तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर लोकसभेसाठी उद्या मतदान प्रक्रिया होत आहे. यासाठी बूथ स्तरावरील अंतिम टप्प्यातील सूक्ष्म नियोजनासाठी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यासाठी आज कसबा वाळवे जिल्हा मतदारसंघात मताधिक्य वाढविण्यासाठी परफेक्ट नियोजन करण्यात आले आहे. यासाठी भाजपचे जिल्हा ग्रामीण कोषाध्यक्ष BS Patil यांच्याकडे कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांनी आज तळाशी, कसबा वाळवे, माझगाव, ठिकपुर्ली, शेळेवाडी, अर्जुनवाडा, चांदेकरवाडी, कपिलेश्वर, तुरंबे आदी गावामध्ये जाऊन त्यांनी प्रमुख नेते, पदाधिकारी, बूथ प्रमुख आणि मतदारांच्या गाठीभेटी घेऊन प्राध्यापक संजय मंडलिक यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. या दरम्यान भाजपचे सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील, ठिकपुर्लीचे सरपंच प्रल्हाद पाटील, माजी सरपंच चंद्रकांत संकपाळ, विजय जाधव, बाळासाहेब ऐटाळे, सुनील चौगुले, सूरज इंगवले, कृष्णात गुरव, KT Kasote आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
वाटलेल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उद्याच्या निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पक्षातर्फे आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ किंवा नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी Maharashtra राज्याच्या 400 पार आणि देशाच्या 400 पार ह्या सूत्रानुसार आज बावनकुळे साहेबांचे ऑनलाईन झालेल्या मिटिंगच्या आदेशानुसार वाळवा जिल्हा परिषद मतदारसंघात प्रत्येक बूथ वाईज भेटीगाठी घेत तळाशी असेल, बारडवाडी असेल, चक्रेश्वरवाडी असेल, कोराडवाडी असेल, ठिपकुर्ली असेल, शेळीवाडी असेल, माझगाव ह्या दौरा प्रत्येक बूथप्रमाणे भेटीगाठी घेत किंवा नेत्यांची भेटीगाठी घेत जास्तीत जास्त मतदान करण्याचे, वाळवा मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन करत दौरा संपन्न करत आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.